नमस्कार, मी सुद्धा Maharashtra Khabar News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शेतकरी कर्जमाफी आणि अन्य मागण्यांसाठी माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली निघालेला विराट मोर्चा आज नागपुरात दाखल झालाय. या मोर्चाने नागपूर वर्धा आणि नागपूर जबलपूर या प्रमुख महामार्गावर ठाण मांडल्याने शहराच्या आसपासचे 4 महामार्ग पूर्णपणे ठप्प झाले. यावेळी शेतकरी आक्रमक झाले. त्यांनी नागपूर जबलपूर महामार्गावर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. याच पार्श्वभूमीवर बच्चू कडू आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यात फोनवरून संभाषण झाल्याचे पाहायला मिळाले. नागपूर वर्धा महामार्गावर पोलिसांनी बॅरिकेड्स लावून कडक बंदोबस्त ठेवला आहे. यावेळी शेतकरी आंदोलनावर ठाम असून त्यांनी रस्त्यावरच न्याहारी केली. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त ठेवला आहे. या आंदोलनादरम्यान बच्चू कडू आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यात बैठकीच्या स्थळावरून शाब्दिक चकमक झाली. बच्चू कडू यांनी मुंबईतील बैठकीला स्पष्ट नकार देत आपली बाजू मांडली. यावेळी बच्चू कडू यांनी आमचे आंदोलन सुरू असताना आम्ही ते सोडून मुंबईतील बैठकीला येऊ शकत नाही. नागपूरला या, नागपूरला मंत्रालय आहे, तिथे बैठक घ्या. तुम्हाला जातीयवादी मोर्चात जाता येतं तर शेतकऱ्यांच्या मोर्चात यायला काय झालंय, असा सवाल त्यांनी बावनकुळेंना केला आहे. यापूर्वी 2 बैठका झाल्या, पण फक्त अपंगांसाठीच निर्णय झाले. शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच राहिले. विमानातून जाय आणि बैठकीसाठी पूर्ण दिवस वाया जाईल, यामुळे आंदोलन हातात राहणार नाही. तुम्ही आमचं आंदोलन बैठकीच्या नावाने मोडून काढत आहात असा गैरसमज होतोय, असंही बच्चू कडूंनी म्हटलंय.
सगळ्याचेच प्रश्न आहेत. एका एकाचे प्रश्न इथं सांगू नका. काय हमी भाव भेटल्याशिवाय वापस जायचं नाही बोललोय. हा ठीक आहे, ठीक आहे. एक मिनिट. आता मला असं वाटतंय सगळे कार्यकर्त्यांनी उठू नका, एक मिनिट बसा. आता तुम्ही झोपा. आपल्या ट्रॅक्टर इथं आले आहे का? त्याच्यात सामान आहे का नाही तुमचं? आता मस्त बढिया न्याय शामियाना लगाएंगे आपण.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.